नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. मी तुम्हाला पुरी कशी क-, खाता ते करून दाखवत आहे. मित्रांनो, होटानं पुरी कशी खाणार आहे चवचवीत हे तुम्हाला मी करून दाखवतोय. पुरी कशी करून कशी खायची ते दाखवतो. पुरी बघा एकदम जबरदस्त सस चांगली करून दाखवतो. बघा, पुरी कशी दाखवतो ते बघा. बघा मित्रांनो, आता मी आहे ना पुरी आहे ना बघा तुम्हाला दाखवतो. बघा आता मी कढई ठेवलेली आहे मित्रांनो. बघा पुरी कशी तळायची आहे. बघा या ठिकाणी पट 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 तुम्ही होटानच खाऊन जाशाल मित्रांनो, बघून घ्या. मिलिंद घाटे कॉमेडीला पट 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 टका टक टका टक टका टक टका टक सबस्क्राईब करत टाकून द्या. आता शंभर सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आता एक कढई हे बघा ठेवलेली आहे, तापलेली आहे. बघा मित्रांनो, इथं खा खाली इथं पीठ आहे बघा या ठिकाणी. आता आपण मी इथं बघा इथं भात पण केलेली आहे मी स्वतःच. आता बघा इथं अशी पुरी लाटलेली आहे. बघा मी लाटून घेतो, बघून घ्या पट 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 मी बघा असं. आणि मला पुरी कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा. आपली पत्नी गावाकडे गेली तर कसं करायचं बघा पुरी. हं. आता बघा अशा प्रकारे मी चाकू घेतलेली आहे. बघा असे चार भाग करत आहे. बघा मी एकदम फॅशनेबल पुरी पुरी आहे बघा मित्रांनो, फॅशनेबल काहीतरी नवीन करायचं असते. बघा हे टाकत आहे बघा मी. बघा हळू टाका म्हणजे कसं प तेल ओढू शकते याच्यामध्ये, त्याच्यामुळं उडायची शक्यता असते मित्रांनो. बघा झालेली बघा फुगलेली आहे मित्रांनो. गावाकडे असे फुगले की कोणतरी पाहुणा आला ग माय म्हणतात. ते बघा अशा प्रकारे आहे. कसं असते, माझ्या हाताला चव असते म्हणून ती फुगत असते. जर चवच नसली तर फुगलीच नसती ती पुरी. बघा मित्रांनो, का पोरं बी आमचे माझ्या हाताला चव जादू असते म्हणून पोरं पळतेच येतात खायला. बघा आमचा सुमित आलेली आहे बघा इथं.
तुम्ही का के तुम्ही का केलंच नाही
बघा मित्रांनो, बघा पुरी एकदा पट पट पट.
म्हणून ते लोक गरम गरम पाहिजे.
हं. हे बघा, हे घेऊन चला दाखव एक दाखव थांबा.
ए बोचरी, जा तिकडं. अरे सरक तू.
बघा पुरी घेऊन चला. बघा एवढे मी पुऱ्या केलेल्या आहेत बघा मित्रांनो. बघा हे पोरं खायला लागलेत.
तू जा तिकडं.
बघा मित्रांनो कशी वाटली नक्की तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्ही काय केलंच नाही.
पुरी लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.
कोण रे ग?
बघा हे पुरीसोबत ही भाजी पण मी तयार केलेली आहे. कसं करते वेळेस मी दाखवलं नाही. बघा असं कडकड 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 असं वाजते.
मित्र बघा, पुरे पाहिजे तर लाईक करा, शेअर करा.
हा थांबा, हे दाखवतो. बघा मित्रांनो, बघा पुरी हे बघा सुमित घेऊन चाललेली आहे. मला हे दाखवू बी देत नाही, खाऊ बी खा खाऊ लागले बघा पट पट. बघा हे बघा पुरी तयार झालेली आहे मित्रांनो.
तुम्ही खायला झाल्या.
बघा या ठिकाणी बघा बघा कशी वाटली तुम्ही पुरी. अजून परत टाकत आहे मी. बघा कसं असते, माझ्या हाताला एक चव असते, माझ्या हाताला एक जादू असते, म्हणून ते कसं मुलांना आवडते म्हणून ते खात असतात. जर मी मी जर चवीनं केलं नसलं तर पु-, पुरी तर मुलं खाल्लेच नसते. बघा मित्रांनो कसं वाटली पुरी बघा कसं आहे मित्रांनो, बघा पुरी करते वेळेस यांना लक्ष देऊन करा करा का एकदम धा वरून जर टाकले तर लगेच डोळ्यावर पण हे पडू शकते. बघा असं पुरी तयार झाली कसं ओळखायचं, म्हणजे असे लालसर आला की ओळखायचं की आपली पुरी तयार झाली आहे. बघा बघा मित्रांनो, बघा इथे तयार झाले बघा पुरी. बघा अशा प्रकारे पुऱ्या झालेल्या आहेत तयार. आता अजून बघा दाखवतो मी, बघा अजून एक टाकतो मी. बघा हा बघा असं तयार. बघा थोडं हलक्या हातानं असं हे परतून घ्यायचं असते. बघा मित्रांनो, बघा फुगली. बघा गावाकडं म्हणतात अगं माय कोणतरी सोयरीन आली का गं माय, पुरी फुगली, वास कसा आलाय असं म्हणतात. कारण कसं फुगणारच कसं, माझ्या हाताला चव असते म्हणून फुगते, कोणी येतात खातात असं असते ना, होय की नाही माय बाला. बघा मित्रांनो, तुमच्या घरच्या घरी शिकून घ्या तुम्ही. आता हे जर पुरी बघली तर तुम्ही म्हणशाल की अहो पत्नीला म्हणशाल अगं ते मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये जसं पुरी केले तसं मला करून देना. मम्मीलाही म्हणशाल ते मम्मी I माय जे काय असेल ते म्हणा की बाबा ते मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये पुरी कशी केले तसं मला करून देणार गं आई, असं म्हणशाल. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कशी वाटली आमची पुरी सबस्क्राईब करायला विसरू नका. टकाटक पाचशे सबस्क्राईब मारून टाकून द्या. बघा मित्रांनो, माझी पुरी झालेली आहे तयार. मी आता तुम्हाला दाखवतो. बघा तयार. बघा सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. मी आता जेवण दाखवतो. बाय.